नमस्कार, माझं नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MayuriPawar_Vlogs. सर्वांना शुभ सकाळ. मिस्टर नाईट ड्युटीला गेलेले होते आणि ते आता सकाळी आलेले आहेत. तर चला दाखवते तुम्हाला त्यांनी काय आणलं आहे.
मिस्टरांनी येताना भाजीपाला आणला होता, तर छान असं फ्लावर आणलं होतं. फ्लावर खूप फ्रेश होतं आणि सोबतच शिमला मिरची पण आणली होती, केळी आणली होती आणि बटाटे आणले होते. तर समोसे पण आणले होते मिस्टरांनी येताना आणि गरम गरम होते समोसे. जिलेबी पण आणली होती, पण मला काही जिलेबी आवडत नाही. तर इथे मी आम्हाला डिशमध्ये समोसे घेऊन घेते खायला. तुम्हाला समोसा आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. पिवळी शेव टाकली वरून आणि मग नंतर गोड पाणी टाकलं. मला तर हे गोड पाणी नाही आवडत, पण चला म्हटलं आज खाऊन बघू.
चला या तुम्ही पण समोसा खायला.
वेदूला समोसा तिखट लागला ना, म्हणून त्याने काही खाल्ला नाही. तर त्याच्यासाठी मी इथे बेसन पिठाचे धिरडे बनवतीये. 2 चमचे रवा, 1 छोटी वाटी बेसन पीठ आणि पाणी असं मिक्स करून धिरड्यांचं पीठ रेडी करून घेतलं आणि मग त्यात हळद, लाल मिरची, मीठ, हिंग आणि ओवा असं टाकून घेतलं. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आणि आता आपल्या धिरड्यांचं पीठ रेडी आहे. नंतर गॅसवर तवा गरम करायला ठेवला आणि त्यावर तेल टाकलं. सर्व बाजूने तेल व्यवस्थित लावून घेतलं आणि मग धिरडं बनवलं. तर धिरडं बनवत असताना आहे ना, गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, म्हणजे व्यवस्थित होतं ते, आणि नंतर परत वाढवायची. धिरडं काढत असताना कढईने परत थोडंसं तेल टाकायचं आणि मग उलटणीच्या साहाय्याने उलटवून घ्यायचं. दोन्ही बाजूने आलटपालट करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि खूप छान लागतात ही धिरडी. वेदूला तर खूप आवडतात, लहान मुलांसाठी खूप छान आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दुपारी आम्ही कामानिमित्त बाहेर गेलो होतो, तर येताना वेदू हट्ट करत होता आईस्क्रीम खाण्याचा, म्हणून आम्ही लस्सीमध्ये आईस्क्रीम टाकून मग खाल्लं, तर खूप छान लागतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.